हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या क्या नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे मी हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा. तर मला हा खूप दिवसापासून रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण करणं नाही झाली. तर म्हटलं आज ही रेसिपी नक्की शेअर करूयात, कारण की म्हणजे ही रेसिपी खूप म्हणजे जास्त करून गावाकडेच करतात, तर ही गावाकडची रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आता रेसिपीला चालू करूया. तर बघू शकता एकदम मस्त असा आपण ठेचा आज बनवणार आहोत आणि मेन म्हणजे खूप जास्त वेळ पण नाही लागत आहे, एकदम कमी वेळामध्ये आणि एकदम मस्त असा ठेचा बनवूयात. आता आपल्याला ठेचा करण्यासाठी मी घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, त्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला लसण. तर मिरच्या जास्त घेतल्यात मी, त्यासाठी लसण पण बघू शकता जास्त घेतला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा मी लसूण म्हणजे जास्त 2-3 कांड्या आहेत, कारण की जास्त ठेचा बनवायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या मिरच्याचे देठं आहेत हे पूर्ण देठं काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ह्या तव्यावर छान भाजून घ्यायच्यात, कारण की आपल्याला हे कट पण करून घ्यायच्यात, मिरच्या उडू नयेत म्हणून. तर मी अगोदर देठं काढून घेते सगळे आणि आपल्याला असं फक्त मधून एक मिरचीचे 2 तुकडे करायचे आहेत, नाहीतर आपण अशी जर मिरची भाजायला टाकली तर ती डायरेक्ट अंगावर उडून येते. त्यासाठी आपल्याला कट करून घ्यायचे. चाकून कट केलं तरी चालतं किंवा आपण फक्त एक मिरचीचे 2 तुकडे असे केले तरी चालत आहे. तर आता आपण हे काय करूयात, भाजून घेऊयात. बघू शकता मी तव्यावर तवा गरम झाला आहे आणि आता मी ह्याच्यावर सगळ्या मिरच्या टाकून घेते. पूर्ण मिरच्या आपल्याला 2 तुकडे करून घ्यायच्यात. एक जरी मिरची तशी जर पडली ना तरी ती अंगावर उडून येऊ शकते. तर थोड्याशा जास्त मिरच्या असल्यामुळं आपल्याला तेल पण थोडं जास्त घालायचं आहे. आणि एकदा आपण जर हा ठेचा करून ठेवला तर आपण कोणत्या पण भाजीला टाकू शकतो, त्याच्यासाठी मी थोडासा जास्तच करून ठेवणार आहे. आणि मेन म्हणजे वांग्याच्या भरतासोबत तर खूप भारी लागतो. तर मला वांग्याच्या भरताची पण भाजी बनवायची आहे, तर मी त्याच्यासाठी पण, आणि मला आवडतो जास्त, त्याच्यामुळे मी थोडा जास्त करून ठेवते, कारण की हा 2-3 दिवस छान राहतो, खराब नाही होत आहे आणि मिरच्या पण जास्त तिखट नाही आहे. तर बघू शकता मी सगळ्या मिरच्या आहेत त्या टाकून घेतल्या. आणि आता आपण लसूण आहे तो पण त्याच्यावर लगेच टाकून घेऊयात. तर मी लसूण पण ह्याच्यावर टाकून घेते. आणि आता आपल्याला टाकायचं आहे तेल.
आणि आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे. तर आपल्याला पूर्ण ह्या मिरच्या चांगल्या भाजल्या ना, गॅस थोडासा कमी केला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले तरी पण चालतात, म्हणजे ज्यांना खूप जास्त तिखट आवडत नाही आणि शेंगदाण्याचा ठेचा पण तो पण छान लागतो. पण ह्या अगोदर जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे मी शेंगदाणे वगैरे नाही टाकणार आहे. आणि मला एखाद्या भाजीला हे वापरायचं म्हटलं तर त्या भाजीला मला जर शेंगदाणे टाकायचे नसेल त्यामुळे थोडीशी चव वेगळी लागते, त्यासाठी मी साधाच प्लेन ठेचा करणार आहे. फक्त आपल्याला ह्याला थोडासा लसूण जास्त वापरायचा आहे. तर कमीत कमी ह्या 200 ग्रॅम मिरच्या आहेत, त्याच्यासाठी मी 2.5 ते 3 लसणाच्या कांड्या घेतल्या होत्या. तर आपण छान भाजून घेऊया. तर आता आपण ह्याच्यात टाकूयात मीठ. ठेचा करायला जास्त वेळ नाही लागत आहे, साधारण मी 1 चमचा मीठ घालते. तर बघू शकता आपल्या मिरच्या छान परतल्या आहेत. आता ह्याच्यात मीठ पण टाकले मी. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे छान भाजल्या तर आपल्याला गॅस बंद करून जोपर्यंत आपला तवा गरम आहे ना तोपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या झाकून ठेवायच्या आहेत. म्हणजे तवा पण गार होतो आणि ह्या मिरच्या भाजलेल्या आहेत, पण ह्या पूर्ण मीठ आहे ह्याच्यामध्ये पूर्ण मुरतं आणि एकदम मऊ होत आहेत. म्हणजे आपल्याला ठेचा करायला जास्त वेळ नाही लागत आहे आणि ठेचा खूप बारीक होतो. तर बघू शकता मिरच्या छान भाजलेल्या आहेत, पण ह्या अशा कच्च्या वाटत आहेत ना आपल्याला थोड्या थोड्या. तर त्यासाठी आपल्याला झाकण घालून ठेवायचं आहे, म्हणजे गरमीने छान मुरत आहेत. म्हणजे भाकर चपाती वगैरे घातली तरी पण चालतं ह्याच्यावरती, पण मी काय केले ह्याच्यामध्ये मीठ टाकले आणि मी जर ह्याच्यावर एखादी चपाती किंवा भाकरी अशी झाकण घालून ठेवून जर चपाती घातली तर ती चपाती खूप कडक होती, म्हणजे खायला पण नाही येते आणि मेन म्हणजे सगळं मीठ आहे ना त्या चपातीला लागून जातं. तर मी त्याच्यासाठी ह्याच्यावर एक झाकण घालणार आहे. मस्त भाजल्यात, आता आपण गॅस बंद करूया.
आणि ह्याच्यावर झाकण घालूया. तर आपल्याला पूर्ण मिरच्या कवर होतील असं झाकण घालायचं आहे. तर मी घालते. बघू शकता मस्त कवर झाले. आणि आता आपल्याला हे तवा गार होईपर्यंत असं झाकून ठेवायचं आहे. आणि तवा गार झाल्याच्या नंतर आपण ह्याला छान रगडून घेऊया. तर बघू शकता तवा पण गार झालेला आहे आणि मिरच्या पण छान मुरल्या. तर आता आपण ह्याचा ठेचा करून घेऊया. तर काय करायचं आहे, एखादा पेला किंवा एखादा तांब्या वगैरे घेऊन असा ठेचा करायचा आहे. मिक्सरमधला काढल्यापेक्षा हा ठेचा खूप भारी लागतो खायला. तर ह्या पूर्ण मिरच्या आहेत ह्या पूर्ण बारीक होईपर्यंत आपल्याला असं करून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं लागतात, जास्त वेळ नाही लागत आहे. पण हा ठेचा खायला खूप भारी लागतो. आणि मेन म्हणजे बाजरीची भाकरी आणि लोणचं असेल ना तर खूप भारी लागतो त्याच्यासोबत खायला. तर आपण हे बारीक करून घेऊयात अगोदर. आणि ठेचा करायचा असला कधी पण आपल्याला कढईत वगैरे नाही करायचा, कधी पण करताना आपल्याला तव्यामध्येच करायचा आहे. ताटामध्ये किंवा एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर आता हा झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. तर बघू शकता आपला ठेचा झालेला आहे तयार मस्त. ह्याच्यात थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे मी अगोदर पण तेल टाकलं होतं, पण अजून थोडंसं खाताना तेल टाकायचं म्हणजे तिखट कमी लागतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर बघू शकता आपला खाण्यासाठी ठेचा झालेला आहे एकदम मस्त. तर तुम्ही पण मिक्सरमध्ये बनवताय का असं बनवताय कमेंट करून नक्की सांगा. आणि असा नसेल करत तर एकदा असा नक्की करा, एकदम भारी लागतो खाण्यासाठी.
तर बघू शकता एकदम मस्त रेसिपी झालेली आहे. आणि तुम्ही जर ही दही असेल आणि बाजरीची भाकरी असेल तर नंबर 1 म्हणजे खूप भारी लागते. आणि असं कुठं फिरायला वगैरे जायचं असेल तर आपण टिफिनमध्ये ही पण रेसिपी सोबत नेऊ शकतो, जेणेकरून जेवणात खूप भारी वाटतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.